कुंभ राशी, आता तुम्ही करोडपती बनणार आहात, फक्त या चुका करू नका. तुमचे सर्वांचे स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. कुंभ राशींच्या लोकांना तुमचे नशिबात आता नशीब तुमचे चमकणार आहे. मी तुम्हाला सर्वांना सांगते की पुढील 24 तासात तुमच्या नशिबाची गती पाहून तुमच्या शत्रूंना सुद्धा धक्का बसेल आणि तुम्हालाही आश्चर्य वाटेल, कारण आता तुमचे नशीब चमकणार आहे आणि ते कोणीही बदलू शकत नाही. आता देवाला तुमचे नशीब चमकवावे अशी देवाला इच्छा झाली आहे. देवाकडून एक मोठा संदेश आला आहे की पुढील 24 तासात तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या घटनेबद्दल तुम्हाला फार काही करण्याची गरज नाही. त्यासाठी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शुक्र आणि शनीची स्थिती तुमच्या आयुष्यात खूप फायदेशीर आहे. जेव्हा जेव्हा शुक्राची स्थिती फायदेशीर असते आणि शनी देखील तुमच्यावर प्रभाव पडत असतो, अशा परिस्थितीत लाखो नाही तर कोटींचा नफा होण्याची शक्यता आहे. हे त्या 24 तासात तुमच्या नशिबाचे एका तासातच भाग्य तुमचे दार उघडणार आहे. म्हणूनच पुढील 24 तासात तुमच्या आयुष्यात कोणतीही चूक करू नका आणि तुम्हाला पूर्ण हमी देतोय की येणारे वर्ष म्हणजेच 2025 तुमच्यासाठी आनंदाने भरलेले असेल. कारण की वेळ आता आली आहे की तुम्ही इतरांच्या सल्ल्याचे पालन करू नये. तुम्ही सर्वांचे ऐकले पाहिजे, पण तुम्हाला जे हवे तेच केले पाहिजे. तुम्ही ही म्हण ऐकली असेलच, ऐकावे जनाचे करावे मनाचे. तुम्हाला फक्त ही गोष्ट स्वतःवर लावायची आहे. दुसरे म्हणजे तुम्ही आता जे काही कराल ते विचारपूर्वक करा, कारण वेळ खूप मौल्यवान आहे. सर्व काही करा, पण स्वतःवर लक्ष ठेवा. तुम्ही विश्वास ठेवता आणि तुमचे काम दुसऱ्याच्या हातात सोपवता, ती व्यक्ती नंतर तुम्हाला फसवते, त्यामुळे तुम्हाला पश्चाताप होतो. म्हणूनच आता तुम्हाला वेळ आणि ग्रहांच्या संक्रमणासोबत जावे लागेल. तुमचा एक छोटासा निष्काळजीपणा देखील तुम्हाला महागात पडू शकतो, त्यामुळे तुमचे खूप मोठे नुकसान होऊ शकते. उद्याचा दिवस तुमच्यासाठी आनंदाचा आहे. हा काळ असा आहे की लॉटरी खेळली तर तुम्ही करोडपती लॉटरी जिंकू शकाल. नक्कीच तिकीट खरेदी करा आणि तुमचे नशीब नक्कीच आजमावा. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला पैसे मिळतील. तुमच्या मनातील सर्व प्रकारचे नकारात्मक विचार काढून टाका, तर तुमची इच्छा पूर्ण होईल. काही वर्षापासून तुमच्या आयुष्यात समस्या वेगाने वाढत गेल्या आहेत.
काही वर्षापासून तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप समस्यांना तोंड देत आहात. एखादी व्यक्ती आयुष्यात किती कठोर परिश्रम करते यात शंका नाही, त्याबद्दल पण वाटेल असे अनेक शत्रू आहेत जे काट्यांसारखे उभे आहेत. त्यामुळे आपण कुठेतरी विचलित होतो, ज्यामुळे आपण आपल्या कामात मागे हटतो. आपल्या आयुष्यात वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या येऊ लागतात, त्यामुळे आपली मानसिक स्थिती बिघडते. जीवनाचे मुख्य मूळ म्हणजे स्वतःला शत्रूपासून वाचवणे आणि आपल्या कामावर लक्ष केंद्रित करणे. तुमच्या आयुष्यात तुमचा शत्रू दुसरा कोणी नाही, त्याचे तुमचे स्वतःचे शत्रू आहेत. म्हणूनच तुम्हाला तुमच्या जवळच्या लोकांपासून सावध राहायचे आहे आणि सावध राहायचे कसे ते समजून घेतले पाहिजे. शत्रू नेहमीच तुमच्यावर येतात आणि जेव्हा जेव्हा तुमच्या जवळ येतात तेव्हा ते तुमच्याशी गोड बोलतात. बऱ्याचदा ते तुम्हाला सल्ला देतात आणि तुम्ही त्यांनी दिलेला सल्ला पाळता आणि नंतर तुम्हाला पश्चाताप होतो. तर आत्तापासूनच तुम्ही ही चूक करू नका. आईने तिच्या मुलाला काही नाही दिले तर मूल रडू लागते, परंतु आईला माहिती असते की कोणती गोष्ट मुलासाठी बरोबर आहे आणि नाही. म्हणूनच देव आपल्या आयुष्यातही तसाच आहे. आपल्या चांगल्या आणि वाईट हे कसे ओळखायचे हे देवाला आपल्यापेक्षा चांगले माहिती असते. म्हणूनच आता ही चांगली बातमी तुमच्या आयुष्यात अशा काही गोष्टी घेऊन येणार आहे ज्याचा तुम्ही स्वप्नातही विचार केलेला नाही. जर आपण आपल्या व्यवसायासाठी व्यापाराबद्दल बोललो तर पहा की व्यवसाय व्यापारात आपली पकड कमकुवत असेल, आपल्याला अधिक परिश्रम करावे लागतील, कमी फायदा होईल. म्हणून आपण कोणत्याही क्षेत्रात आपला व्यवसाय सुधारण्याचा प्रयत्न करा. व्यवसाय आणि व्यापारी क्षेत्रात गुंतलेले आहेत व तुमच्याकडे जे आहे ते धरून ठेवा. सर्व प्रकारच्या गोष्टी अधिक चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करा. कठोर परिश्रमात अजिबात मागे हटू नका. शक्य तितके प्रयत्न करा. चांगला नफा मिळवण्यासाठी तुम्हाला व्यवसाय आणि व्यापाराच्या बाबतीत लाभ मिळू शकेल. या काळात तुम्हाला तुमच्या व्यवसायातील भागीदारांसोबत काही समस्यांना सामोरे जाऊ लागू शकते. जर तुम्ही व्यवसायात गुंतलेला असाल तर एकमेकांच्या मनात कुठेतरी जास्त नफा कमवण्याची इच्छा असू शकते आणि त्यामुळे तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागू शकतो. कुंभ राशींच्या लोकांनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तुमचे अभिनंदन. आता तुमचे नशीब चमकणार आहे. मी तुम्हाला सर्वांना सांगते की पुढच्या 24 तासात तुमची नशिबाची गती पाहून तुम्हाला तुमच्या शत्रूंना आश्चर्याचा धक्का बसेल. तुम्हालाही आश्चर्य वाटेल, कारण आता तुमचे नशीब चमकणार आहे.
ते कोणीही बदलू शकत नाही. आता देवाला तुमचे नशीब चमकवावे अशी इच्छा झाली आहे. देवाकडून एक मोठा संदेश आला आहे. पुढील 24 तास तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या घटनेबद्दल तुम्हाला फार काही करण्याची गरज नाही. तर त्यासाठी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. शुक्र आणि शनीची स्थिती तुमच्यासाठी खूप फायदेशीर आहे. जेव्हा जेव्हा शुक्राची स्थिती फायदेशीर आहे आणि शनी देखील तुमच्यावर प्रभाव पडत असतो, तेव्हा अशा परिस्थितीत लाखो नाही तर कोटींचा नफा होण्याची शक्यता असते. येत्या 24 तासात तुमच्या नशिबाचे एका तासातच भाग्य आपले दार उघडणार आहे. म्हणूनच पुढच्या 24 तासात तुमच्या आयुष्यात कोणतीच चूक करू नका. आम्ही तुम्हाला पूर्ण हमी देतो की येणारे वर्ष 2025 तुमच्यासाठी आनंदाने भरलेले असेल. मित्रमैत्रिणींनो, कारण की वेळ आता आली आहे तुमच्या इतरांच्या सल्ल्याचे पालन करू नये. तुम्ही सर्वांचे ऐकले पाहिजे, पण तुम्हाला जे हवे तेच केले पाहिजे. तुम्ही ही म्हण ऐकली असेल, ऐकावे जनाचे करावे मनाचे. तुम्हाला फक्त ही एक गोष्ट स्वतःवर लावायची आहे आणि दुसरे म्हणजे तुम्ही आता जे काही विचार करत असाल तर ते विचारपूर्वक करा, कारण वेळ खूप मौल्यवान आहे. काहीही करा, पण स्वतःवर लक्ष ठेवा. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा आणि तुमचे काम दुसऱ्याच्या हातात सोपवता ती व्यक्ती नंतर तुम्हाला फसवते, त्यामुळे तुम्हाला पश्चाताप होतो. म्हणूनच आता तुम्हाला वेळ आणि ग्रहांच्या संक्रमणासोबत जावे लागेल. तुमचा एक छोटासा निष्काळजीपणा देखील तुम्हाला महागात पडू शकतो, त्यामुळे तुमचे नुकसान होऊ शकते. उद्याचा दिवस तुमच्यासाठी आनंदाचा आहे. हा काळ कसा आहे? लॉटरी खेळली तर तुम्ही करोडोंची लॉटरी जिंकू शकता. नक्कीच तिकीट खरेदी करू शकता. तुमचे नशीब आज आजमावा. हो, तुम्हाला पैसे मिळतीलच. तुमच्या मनातील सर्व प्रकारचे नकारात्मक विचार काढून टाका, तर तुमची इच्छा पूर्ण होईल. काही वर्षापासून तुमच्या आयुष्यात सर्व समस्या वेगाने वाढत आहेत. गेल्या काही वर्षापासून तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप समस्यांना तोंड देत आहात. एखादी व्यक्ती आयुष्यात किती कठोर परिश्रम करते यात शंका नाही. अनेक शत्रू आहेत जे काट्यांसारखे उभे आहेत, त्यामुळे आपण कुठेतरी विचलित होतो, ज्यामुळे आपण आपल्या कामापासून मागे हटतो. आपल्या आयुष्यात वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या येऊ लागतात.
आणि आपली मानसिक स्थिती बिघडते. जीवनाचे मुख्य मूळ म्हणजे स्वतःला शत्रूपासून वाचवणे आणि आपल्या कामावर लक्ष केंद्रित करणे. तुमच्या आयुष्यात तुमचा शत्रू दुसरा कोणी नाही, तुमचे स्वतःचे शत्रू आहेत. म्हणूनच तुम्हाला तुमच्या जवळच्या लोकांपासून सावध राहायचे आहे आणि ते कसे सावध राहायचे ते समजून घेतले पाहिजे. शत्रू नेहमीच तुमच्या जवळ येतात आणि जेव्हा जेव्हा ते तुमच्या जवळ येतात तेव्हा ते तुमच्याशी अतिशय गोड बोलतात. बऱ्याचदा ते तुम्हाला सल्लाही देतात आणि तुम्ही त्यांनी दिलेला सल्ला पाळताच आणि नंतर तुम्हाला पश्चाताप होतो की आतापासूनच तुम्ही ही चूक करू नका. आईने तिच्या मुलाला काही दिले नाही तर मूल रडू लागते, परंतु आईला माहिती असते की कोणती गोष्ट मुलासाठी बरोबर आहे, कोणती गोष्ट मुलासाठी योग्य आहे. आणि म्हणूनच देव आपल्या आयुष्यातही असाच आहे. आपल्या चांगले वाईट हे आपल्याला कळत नाही, कळतं फक्त देवालाच. ते आपल्यापेक्षा चांगले कळते देवाला, ते आपल्यापेक्षा चांगले माहिती असते. म्हणूनच आता ही चांगली बातमी तुमच्या आयुष्यात असा काही गोष्टी घेऊन येतील ज्याचा तुम्ही स्वप्नातही विचार केला नसेल. जर आपण आपल्या व्यवसायासाठी व्यापाराबद्दल बोललो तर पहा की व्यवसाय व्यापारात आपली पकड कमकुवत असेल, आपल्याला अधिक परिश्रम करावे लागतील, कमी फायदा होईल. म्हणून आपण कोणत्याही क्षेत्रात आपला व्यवसाय सुधारण्याचा प्रयत्न करा. व्यवसाय आणि व्यापारिक क्षेत्रात गुंजलेले आहेत व तुमच्याकडे जे काही आहे ते धरून ठेवा. सर्व प्रकारच्या गोष्टी अधिक चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करा. कठोर परिश्रमात अजिबात मागे हटू नका. शक्य तितके प्रयत्न करा. चांगला नफा मिळवण्यासाठी तुम्हाला व्यवसाय आणि व्यापाराच्या बाबतीत लाभ मिळू शकतो. या काळात तुम्हाला तुमच्या व्यवसायातील भागीदारांसोबत काही समस्यांना सामोरे जावे लागेल. जर तुम्ही व्यवसाय करताना त्यात गुंतलेले असाल तर एकमेकांच्या मनात कुठेतरी जास्त नफा कमवण्याची इच्छा असू शकते आणि त्यामुळे तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागू शकतो. तर मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.